नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभागातील दोनशे एकोणवीस पदांसाठी अंतिम निवड यादी कधी लागणार आहे या संदर्भात आपण समाज कल्याण विभाग या ठिकाणी बघू शकता, हा पत्ता दिलेला आहे तीन चर्च गेट पाथ, आगरकर नगर, पुणे या ठिकाणी आपण भेट देणार आहोत. माननीय कमिशनर म्हणजेच आयुक्त यांना उद्या दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपण कार्यालयास भेट देणार आहोत आणि त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीने एक लेखी पत्र देणार आहोत. यामध्ये अंतिम गुणवत्ता यादीची घोषणेची नेमकी तारीख आपण विचारणार आहोत. या ठिकाणी बघा, सदरील जाहिरात क्रमांक एकूण पदे होती दोनशे एकोणावीस. त्यानंतर परीक्षा झालेली होती मार्च महिन्यामध्ये चार ते एकोणवीस मार्च पर्यंत. आज दिनांक म्हणजे उद्याची तारीख टाकलेली आहे मित्रांनो चौदा जुलै दोन हजार पंचवीस. चार महिने झालेले आहेत परीक्षा होऊन, तरीही वेबसाईटवर अद्याप कुठलीही अपडेट नाही. फक्त नॉर्मलाइज स्कोअर त्यांनी दिलेले आहेत आणि आपल्याला प्रतीक्षा आहे ती म्हणजे अंतिम निवड यादीची. तर हे पत्र आपण घेऊन उद्या चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कार्यालयात भेट देणार आहोत आणि त्या ठिकाणी आपल्याला माननीय आयुक्त किंवा जे काही प्रभारी अधिकारी असतील त्यांच्याकडून काय माहिती मिळाली हे आपण यूट्यूबवर व्हिडिओच्या माध्यमातून संध्याकाळी शेअर करणार आहोत. या अशाच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि पी डी एफ मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.